कोणतीही वस्तू खरेदी करायला जाताना आपण त्या वस्तूची M R P बघतो आणि ती वस्तू विकत घेतो. दुकानदार आपली फसवणूक करत नाहीये ना याची खात्री करून घेण्यासाठी M R P बघितली जाते. पण जर M R P हीच वस्तूची खरी किंमत असेल तर मग डिस्काउंटच्या वेळी दुकानदार त्याचं नुकसान करून घेऊन वस्तू विकतात का? सुपरमार्केटमध्ये तर सर्रास वस्तूंच्या किमतींवर दहा टक्के, वीस टक्के तर अनेक वेळा पन्नास टक्क्यांपर्यंतही डिस्काउंट दिला जातो. वस्तू जर डिस्काउंट देऊन M R P पेक्षा कमी किमतीत विकल्या जाऊ शकतात तर मग वस्तूंच्या किमती जास्त लावल्याच का जातात? त्यामुळेच अनेकदा M R P लिहिलेली असतानाही आपण दुकानदाराशी बार्गेनिंग करतो. पण आता M R P हा गोंधळ संपणार असल्याच्या बातम्या काही दिवसांपासून येतात. सरकार M R P ठरवण्यासाठी नवीन सूत्र आणणार आहे, M R P formula बदलणार आहे अशाही चर्चा सुरू आहेत. त्यामुळं M R P अर्थ नेमका काय, ती कोण आणि कशी ठरवतं, सरकार याबाबत आता काय निर्णय घेणार आहे आणि सरकारच्या निर्णयानंतर वस्तूंच्या किमतींवर काय परिणाम होईल, याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Bolbhidu. M R P maximum retail price म्हणजे एखाद्या वस्तूची कमाल किरकोळ किंमत. एकोणीसशे नव्वद मध्ये नागरी पुरवठा मंत्रालय आणि कायदेशीर मापन विभाग यांनी M R P लागू केली. तसंच ग्राहक वस्तू कायदा दोन हजार सहा नुसार M R P ही पॅक केलेली वस्तू बाजारात ज्या किमतीला विकली जाणार आहे ती किंमत दर्शवते. यामध्ये त्या वस्तूवर आकारल्या जाणाऱ्या सगळ्या करांचाही समावेश असतो. M R P ही ती वस्तू बनवणाऱ्या उत्पादकाकडून ठरवली जाते किंवा विक्रेत्याकडून ठरवली जाते. M R P ठरवताना बऱ्याच घटकांचा विचार केला जातो. त्यामध्ये वस्तू बनवताना झालेला खर्च, मार्केटिंगचा खर्च, नफ्याचं मार्जिन, माल वाहतुकीसाठी येणारा खर्च, जी एस टी, जाहिरातींसाठी येणारा खर्च यांचा समावेश असतो. काही वस्तूंच्या बाबतीत M R P कायद्याद्वारे नियंत्रित केली जाऊ शकते आणि सरकार किंवा इतर नियामक संस्थांकडून त्यावर नियंत्रण ठेवलं जाऊ शकतं. M R P म्हणजे वस्तूची जास्तीत जास्त किंमत किती असावी याची मर्यादा ठरवणारी किंमत. पण याचा अर्थ तीच वस्तूची किंमत असते असा होतो का? तर उत्तर आहे नाही. M R P ही वस्तूची जास्तीत जास्त किंमत असते. यात नफ्याचं मार्जिन किती असायला हवं हे विक्रेत्यांकडून ठरवण्यात आलेलं असतं. त्यामुळं बऱ्याचदा असं होतं की एकाच प्रकारची वस्तू दोन वेगवेगळे ब्रँड्स वेगवेगळ्या किमतींना विकतात. आजकाल ऑनलाईन शॉपिंग करताना हा प्रकार जास्त बघायला मिळतो. एखाद्या वस्तूची M R P जास्त असते पण त्यावर साठ टक्के, ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के डिस्काउंट सुद्धा दिला जातो. डिस्काउंटची भुरळ पडून ग्राहकांनी वस्तू खरेदी करावी यासाठी बऱ्याचदा असा माइंड प्ले केला जातो. सरकार किमतीच्या बाबतीत फार हस्तक्षेप करत नसलं तरी ग्राहकांच्या सुरक्षेसाठी काही कायदे भारतात आहेत. ग्राहक संरक्षण कायदा दोन हजार एकोणीसच्या अंतर्गत M R P पेक्षा जास्त किंमत घेण्यावर नियंत्रण ठेवलं जातं. लीगल मेट्रोलॉजी कायदा दोन हजार नऊ मुळे सरकारला वस्तूच्या पॅकेजिंग, लेबलिंगवर नियंत्रण ठेवता येतं. तसंच आवश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न हा कायदा काही ठराविक आवश्यक वस्तूंच्या किमतींवर नियंत्रण ठेवण्याचा हक्क सरकारला देतो.
हे सगळं ग्राहकांच्या हक्कांच्या संरक्षणासाठी असलं तरी सुद्धा याद्वारे एम आर पीच्या वाढत्या प्रमाणावर सरकारला नियंत्रण ठेवता येत नाही. त्यामुळं सरकार आता एम आर पीचा फॉर्म्युला बदलण्याच्या विचारात आहे. आता हा बदल करण्याची गरज नेमकी का भासली? तर याचं पहिलं कारण आहे उत्पादकांकडून एम आर पी जास्त लावला जातो, त्यानंतर त्यावर पन्नास टक्के डिस्काउंट देऊन वस्तू विकली जाते, त्यामुळं वस्तूची खरी किंमत काय असा प्रश्न उपस्थित होतो. दुसरं कारण म्हणजे वस्तूच्या किमती ठरवण्याबाबत काही निश्चित नियम पाळले जात नाहीत. सारख्याच वजनाची, सारख्याच चवीची एखादी वस्तू ही दोन वेगळे ब्रँड वेगवेगळ्या किमतींना विकतात. तर तिसरं कारण म्हणजे अनेक अभ्यासकांच्या मते एम आर पीची संकल्पना जुनी असल्यामुळे त्यात बदल करण्याची गरज आहे. याच सगळ्या पार्श्वभूमीवर केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाने उद्योग संघटना, ग्राहक संस्था आणि कर अधिकाऱ्यांसोबत बैठकही घेतली आहे. या बैठकीत झालेल्या चर्चांवरून उत्पादक मोठ्या प्रमाणात एम आर पी मध्ये वाढ करतायत. त्याला आळा घालण्यासाठी एम आर पीच्या सूत्रात बदल करण्याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो असंही सांगण्यात येतंय. तसंच उत्पादक आणि ग्राहक दोघांच्याही फायद्याचा मार्ग काढण्यासाठी प्रयत्न केला जात असल्याचंही सरकारी अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. पण जर एम आर पी मध्ये बदल करण्याची गरज निर्माण झाली असेल तर एम आर पीला पर्याय काय आहे? भारतात जरी एम आर पी आकारली जात असली तरी अमेरिका आणि युरोपमध्ये मात्र एस आर पी ही संकल्पना वापरली जाते. एस आर पी म्हणजे suggested retail price. यात वस्तूची किंमत, बाजारातली मागणी, बाजारातली स्पर्धा अशा घटकांचा विचार करून एस आर पी ठरवली जाते. एस आर पी ही एक अंदाजे किंमत असते, त्याच्यापेक्षा जास्त किंवा कमी किमतीतही विक्रेता आकारू शकतो, पण त्यात फरक असता कामा नये. एस आर पीच्या आसपास किंमत ठेवून वस्तू विकणं गरजेचं असतं. एस आर पीमुळे ग्राहकांना सुद्धा त्या वस्तूची खरी किंमत किती असू शकते याबद्दलचा अंदाज राहतो. शिवाय किमतीच्या बाबतीत पारदर्शकता राहते. त्यामुळे सरकारकडून भारतात एम आर पीच्या ऐवजी एस आर पीचा पर्याय स्वीकारला जाईल असंही सांगण्यात येत आहे. पण एस आर पी लागू करूनही वस्तूंच्या किमती एस आर पी पेक्षा जास्त आकारल्या जाऊ शकतात. त्यामुळे यावर आणखी काही मार्ग निघू शकतो का त्याचाही विचार सरकारकडून केला जातोय. यानंतर महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो तो म्हणजे सध्याच्या एम आर पी मध्ये बदल केला तर त्यामुळं वस्तूंच्या किमतींमध्ये काही बदल होऊ शकतो का? तर नाही, कारण सरकारकडून केवळ वस्तूच्या किमती कशा ठरवल्या जाव्यात त्याचा आधार काय असावा त्याचं सूत्र बदलण्याचा विचार केला जातोय. पण सरकारनं हे सूत्र बदललं आणि ते पाळलं गेलं तर नक्कीच वस्तू त्यांच्या खऱ्या किमतीत विकल्या जातील. त्यामुळं आता जर काही वस्तूंचे विक्रेते जास्त किंमत लावून वस्तू विकत असतील तर त्यांच्या किमती कमी होऊ शकतात. पण यावरूनच पुढची अडचण उभी राहते ती म्हणजे भारतात हे सूत्र बदलणं शक्य आहे का? आता सरकारनं केवळ एम आर पीचं सूत्र बदलण्याचा फक्त विचारच सुरू केलाय, तरी काही विक्रेते, उत्पादक आणि संघटनांचा याला विरोध होत असल्याचं पाहायला मिळतंय. भारत हे प्राइस सेन्सिटिव्ह मार्केट आहे. एम आर पीमुळे लोकांना वस्तूची जास्तीत जास्त किंमत किती असायला पाहिजे त्याचा अंदाज राहतो. तसंच बऱ्याच लहान सहान वस्तूंवर नफ्याचं मार्जिन फार कमी असतं.
किमतींसाठी एस आर पीचं सूत्र आणलं तर उत्पादक अशा वस्तू तयार करणं बंद करतील अशी भीतीही काही उत्पादकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळं एम आर पीमध्ये बदल न करण्याची मागणी काही उत्पादकांकडून केली जाते. उत्पादकांची मागणी लक्षात घेता सरकार एम आर पीमध्ये बदल करणार की कायद्यात काही बदल करणार ते पाहणंही महत्त्वाचं आहे. तसंच भारतात एम आर पी सध्या आकारली जाते ती फक्त पॅक केलेल्या वस्तूंवर, सेवांवर नाही. तसंच भारतातील अनेक वस्तू पॅक न करता सुट्ट्या विकल्या जातात. उदाहरणार्थ भाज्या, फळं, तांदूळ, डाळी अशा वस्तूंच्या किमतींबाबत सुद्धा काही निर्णय घेतला जाणार आहे का ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला एम आर पीचा फॉर्म्युला बदलण्यासाठी सरकारनं घेतला पुढाकार याबद्दल काय वाटतं? एम आर पी काढून एस आर पी लागू केली जाऊ शकते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.